गरिबीतून इतके दिवस हाल काढले, पण त्यांना बकासूर म्हणजे त्याला बकासूर मी म्हणू शकतच नाही.
बर.
हा एक देवच आहे त्यांच्या घरात तो.
हां.
त्यांनी त्याला या देवाने इतकं श्रीमंत करून ठेवलं की त्याला माझ्या काही शब्द असे कमी पडतात बोलण्यासाठी.
नोकरी कुठे केली नोकरी?
पुणे विद्यापीठात.
बरं, काय म्हणून केली दादा?
मी शिपाईमध्ये 12 मे 85. मग एक पौर्णिमाला काय करायचं, अक्कलकोट आणि एक गाणगापूर करायचं.
हां. बर.
तिथून डोक्यात जर आलं तर मग तुळजापूर करायचं. हे तीन केले की घरी यायचं, मग परत आपलं गोंदवल्याला परत जायचं.
बर.
गोंदवल्याचं मला तिथं लय आवडतं. आमचा भाचा तसाच आहे.
बर.
माणसं नुसती पेरून ठेवलेली आहेत, आवाज दिला तर नुसती यायला पाहिजे.
बर. बरोबर आहे.
एक आवाज दिला तर जवळजवळ 100, 200, 250 लोक जमवायला पाहिजे आपल्यासाठी.
सगळ्यांचा विचार करून वेळ आणि तारीख ठरवली जाईल का?
हो, तुमच्या मार्फत मी तारीख सांगेनच. आणि जर त्याच्या आधी जर बैल पोळाच्या आधी योग आला तर तुमच्या मार्फत सगळ्या प्रेक्षक, बकासूर प्रेमी सगळ्यांना मी आमंत्रण दिलं.
हां. ज्यांनी ज्यांनी बॅनर लावले त्यांच्याविषयी दोन शब्द.
त्यांच्यासाठी धन्यवाद आणि शुभेच्छा त्यांना. त्यांनी कधी बी फोन करावा आपण त्यासाठी, कारण जर मिरवणूक काढली की लगेच बंद पाडाय कंप हे आहे, तर आपण काही दैवाचीच मिरवणूक काढतोय, आपण काय आपल्या याच्या आनंदासाठी काढीत नाही.
बर बर. बरोबर आहे. बर.
फक्त सहकार्य सगळ्यांनी करावं आणि सगळी देव मानतात त्या माध्यमातून त्याचे मोठे फॅन म्हणजे मोठे मोठे पदापी लोक आहे, त्यांना बी आवर्जून देतो मी जरा मथुर आणि सर्जाला शुभेच्छा एक नंबरसाठी.
बर. बर. बर बर. मित्रांनो बघा, मामांनी बघा मथुर आणि सर्जाला शुभेच्छा दिल्यात. आणि बकासूरचं कसं नियोजन करण्यात आलंय?
बकासूरचं आहे नियोजन आहे, पण माझ्यातर्फे त्यांचे म्हणजे आता आपलं माझं बघतो तुम्हाला मी 2-3 मुलाखती म्हणतो, मला 11 तारखे एक नंबर करायचा आहे आणि ती माझी इच्छा माझ्या वाघाने पूर्ण केली.
हां. हां.
त्याच्यामुळे मला 16 तारखे मग हिंद केसरी मैदान आहे, पण माझी इच्छा आहे मथुर आणि सर्जन एक नंबर करावा.
हां. श्रीराम, जय शिवराय. मैदान रिपोर्टरमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे मित्रांनो. मित्रांनो, तुम्हाला तर माहिती आहे मी आहे सध्या एकादश हिंद केसरी बकासूरच्या गोठ्यावर आणि या ठिकाणी एक निव्वळ योगायोग म्हणावा, सगळे बकासूरचे जे नियोजन करते ते सगळे आहेत गोठ्यावरती आणि तुम्ही आजपर्यंत पाहिली नाही अशी मुलाखत होणार आहे. तुम्ही नेहमी संतोष मामांना मुलाखतीमध्ये बोलताना पाहिले, बरोबर? आणि आज संतोष मामांचे मामासुद्धा आपल्याला या मुलाखतीमध्ये मुलाखत देणार आहेत. तर मामा नमस्ते.
नमस्कार.
तुमचं नाव सांगा.
दिलीप भरत चांदेरे, सुसगाव, तालुका मुळशी, जिल्हा पुणे.
गाव कुठलं? बरं, काय सांगाल भाच्याच्या विषयी, संतोष मामाविषयी काय सांगाल? दोघं मामा मामा आणि बकासूर आज एकत्र तुम्ही सगळी मुलाखत देताय. मामाची खूप चर्चा असते सोशल मीडियावर.
त्यांनी गरिबीतून इतके दिवस हाल काढले, पण त्यांना बकासूर म्हणजे त्याला बकासूर मी म्हणू शकतच नाही.
बर.
हा एक देवच आहे त्यांच्या घरात तो.
हां.
त्यांनी त्याला या देवाने इतकं श्रीमंत करून ठेवलं की त्याला माझ्या काही शब्द असे कमी पडतात बोलण्यासाठी.
बर.
आणि त्यांनी म्हणजे की आतापर्यंत माझ्याकडे भरपूर लोक म्हणजे विचारतात मला की बकासूरला भेटायचं आहे, बकासूर बकासूर आहे तरी कसा, पण फक्त त्या डोक्यात त्याच्या फक्त काय गणित आहे की फक्त मला पळायचं आहे, मला फक्त शर्यत जिंकायची, मला बाकी काही करायचं नाही.
बर. बर. बर बर. आता काय सांगाल, तुमचं पहिल्यांदा नाव सांगितलं तुम्ही, आता तुमचं शिक्षण किती झालं दादा?
माझं 9वी पास शिक्षण झालेलं आहे.
बरं, आणि वय किती आता तुमचं?
माझं 63 वय चालू आहे आता.
63 वय. बरं, आणि आता काम काय करत होता आणि आता काय करत?
काय नाही, आता निवांत आहे सध्या.
बरं,
फक्त आता फक्त देवदेव करायचे, बाकी काही करायचं नाही.
बरं, पूर्वी काय काम करायचं?
काय नाही, मी आपल्या असं गुरवळायचो.
बरं, आणि
ह्या ह्या डोंगरामध्ये अशी गुरवळायचो मी.
म्हणजे बकासूरच्या डोंगरावर.
<laughs>
बरं, मित्रांनो, तुम्हाला बकासूरचा डोंगर बघायला मिळणार आहे थोड्या दिवसात व्हिडिओच्या माध्यमातून. आणि दुसरं कामधंदा वगैरे काय केला का फक्त हीच नोकरी?
नाही नाही, नोकरी नोकरी.
कुठे केली नोकरी?
पुणे विद्यापीठात.
बरं, काय म्हणून केली दादा?
मी शिपाईमध्ये 12 मे 85 विद्यापीठात लागलो.
बर.
ते त्यावेळेस मी झाडू मारायचं काम करायचो.
बर.
झाडू मारायचं काम करता जवळजवळ 5-6 वर्ष केलं.
बर.
त्याच्यानंतर मी शिपाईमध्ये आलो.
बर.
मग शेवटच्या टप्प्यामध्ये मला रिटायरच्या टप्प्यामध्ये दप्तरी विभाग हा मिळाला मला.
क्लार्क कार्यालयीन क्लार्कच्या डिपार्टमेंटला गेला.
का क्लार्क म्हणून मिळालं.
बरं बरं. म्हणजे बकासूर पळत होता ज्यावेळेस सुरुवात झाली बकासूरची त्यावेळेस तुम्ही सेवेत होता का?
हा होतो ना त्यावेळेस.
बरं बरं बरं. काय तिथं त्यावेळेस विद्यापीठात, पुणे विद्यापीठात काय चर्चा व्हायची?
नाही, त्याचं नाव निघायचं ना भरपूर.
होय.
हा, कोणाचा बैल आहे काय आहे, तर मी सांगतो माझ्या भाच्याचाच बैल आहे हा.
बर. बर.
पण हा काय एवढं म्हणजे या त्या डोक्यात त्याची गणितं काय तेवढी पाहण्याची त्याच्या.
बर बर. मग तुम्ही काय सांगायचं?
नाही, मी त्याच्याबद्दल आनंद सांगायचो त्यांना, पण त्यांनी एवढं का की ते हे करून दिलं एवढं की विचारताच सोय नाही त्या बैलांनी त्यांना.
बर. हां. बर बर. मग आणि तुमच्याबरोबर कर्मचारी जे होते काम करायचे, इतर तुमचे स्टाफ मेंबर, ते काय म्हणायचे बकासूरच्या गोठ्यावर?
नाही, जास्त म्हणजे कोणी एवढं ते ते एवढं हे करत नाही, पण बाहेरची लोकं सुतारवाडी, पाषाण ही लोक आता माझ्या मागे जास्त लागलेली आहेत की त्याला मला नेऊन दाखवा मला की हां, पण मला पार्टी पाहिजे तुमच्याकडून.
हां हां. बर बर. मग येता काय घेऊन त्यांना एक? बर.
म्हणलं देऊ पार्टी, पण एक दिवशी चला म्हणलं माझ्या संग. पण ते पावसामुळे काय आलं की पाऊस सारखा चालू आहे ना, त्याच्यामुळं मग त्यांना घ्या दाखवला आहे, आणता येणार इकडे मला.
हां. बर बर. त्याबरोबर तुम्हाला दादा देवाचं खूप वेड आहे, एक देव तुमच्या दावणीला आहे.
<laughs> आधी बकासूर नाही तुम्हाला मी काय म्हणलं, बकासूर नाही हा, हा देवच आहे आणि देवारूपाने यांच्या घरात आलेला आहे तो माणूस हा.
हां, बरोबर. हां हां. बर बर. आणि मग काय काय सांगाल अजून, काय काय करता? मला सांगितलं तुम्ही, तुमच्या भाच्यांनी सांगितलं देवाचं खूप वेड आहे. कुठं कुठं जाता, काय काय केलेलं आहे आतापर्यंत?
माझं अक्कलकोट, गाणगापूर, तुळजापूर, गोंदवल्याला माझं नेहमी असतं पौर्णिमेला जाणं.
हं. हां. बरं, पौर्णिमेला कधी कसं कसं जाता मग? एकाच वेळेस एकाच दिवशी एवढ्या वेळ जाता का प्रत्येक पौर्णिमेला वेगळं?
नाही नाही नाही, आमची दोस्त मंडळी आहे ना, मग एक पौर्णिमेला काय करायचं, अक्कलकोट आणि एक गाणगापूर करायचं.
हां. बर
तिथून डोक्यात जर आलं तर मग तुळजापूर करायचं. हे तीन केले की घरी यायचं, मग परत आपलं गोंदवल्याला परत जायचं.
बर
गोंदवल्याचं मला तिथं लय आवडतं.
बर.
आम्ही देवगडला बी जात असतो.
देवगडला, छत्रपती संभाजीनगरच्या हायवेला आहे ते देवगड. बरं. तिथं पण देवाचं दर्शन.
म्हणजे दादा इतकी माणसं पेरलेली आहेत की विचारतो सोय नाही. तुम्ही माणसं जर फिरला ना, लय माणसं पेरलेली आहेत.
हां.
आमचा बाचा तसाच आहे.
बर.
माणसं नुसती पेरून ठेवलेली आहेत.
बर.
आवाज दिला तर नुसती यायला पाहिजेत.
बरोबर आहे.
एक आवाज दिला तर जवळजवळ 100, 200, 250 लोक जमवायला पाहिजे आपल्यासाठी.
बरोबर आहे. आणि हे सगळं करत असताना मग तिथं गेल्यावर तुम्हाला मग विचारतात काही बकासूर वगैरे माहिती आहे का, का तुम्ही सांगता सर?
नाही नाही नाही, तिथं तसं विचारत नाही कोणी असं.
हां हां.
पण कसं असतं आपल्या त्यांना लोकांना काय माहिती आपण कोणी कुठलं आहे काय.
बर बर.
आणि माझं कसं असतं, देवाला गेले की माझ्या सगळं दोघं तिघं जण असतात, आम्हाला दर्शन फ्री आहे माझ्यामुळं, मग अडवत नाही कोणी, काय नाही काय नाही काय नाही.
बर. बर. बर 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 बर. आणि मग त्यावेळेस तुमचे मित्र सांगत असतील की ह्यांचाच बकासूर आहे, ह्यांच्याच भाच्याचा बैल आहे.
हा नाही, ते माझ्याबरोबर असले की ते विचारतात ना आता.
बर बर.
बघ
आता तो 10 वेळा हिंदकेसरी झालाय, त्यानंतर ना आता तो 11 वेळा हिंदकेसरी झाला, एकादश हिंदकेसरी झाला. काय अभिमानानं ऊर भरून येतं का नाही?
नाही नाही, त्याचं गणितच नाही करणार. त्याला एक सांगू का, त्याला त्या ह्या देवाला मोजमापच नाही.
बर.
तो किती वेळा जिंकेन अजून किती पुढं काय करेल हे कुणाला सांगता येणार नाही.
हां. बर.
तो 11 काय 12 काय 100 वेळा काय सांगता येणार नाही.
हां.
जोपर्यंत त्याच्यात ताकद आहे ना तोपर्यंत तो लढत राहणार.
हां. बरोबर.
मग त्याला अगणित आहे त्याला.
अगणित पळे.
हां,
बर. आणि दादा तुम्ही सांगितलं नोकरीला लागायच्या अगोदर तुम्ही ह्या डोंगर दऱ्यांमध्ये अख्खा संपूर्ण परिसर कुठं कुठं जायचं फिरायला डोंगरातनं, म्हणजे हे घेऊन, गुरं घेऊन?
अख्खा परिसर, अख्खा संपूर्ण. समोरचा डोंगर आहे आपला पाची पांडवांचा, तिथून निघाले की इकडं बरं.
पाच पांडवांचा. हां. ह्या डोंगराला काय म्हणतात, ह्या घराच्या शेजारच्या डोंगराला?
त्याला काय म्हणते त्याची, हां बोकरधर, हां मोकर मोकरधर.
मोकरगर. मग ह्या मोकरगर डोंगरावरच बकासूर वाढला, ह्या डोंगरावरती तुम्ही फिरला, काय ह्या डोंगराचं वैशिष्ट्य काय?
नाही हे कसं माहिती आहे का, कुठेतरी पावन झालेलीच ही भूमी आहे ना ही शेवटी.
बर.
त्याच्यामध्येच हा वाढ आणि त्याच्यातच यांनी सगळ्यांना असं म्हणजे बरोबरीला घेऊन आता त्याचे साईडची जी पोरं कष्ट करतात ना, हे सगळं श्रेय त्यांचं आहे.
हां. बर.
हे एकट्याचंच नाही श्रेय त्याच्यात.
बरोबर आहे.
हे रात्रंदिवस पोरं डोळ्यात तेल घालून त्याची सेवा करतात, फिरतात, हे सगळं श्रेय त्यांचं आहे.
हां. हां.
आणि सगळ्यात मोठे श्रेय याचं आहे.
बर बर.
कारण हे जर नाही पळत तर हा पळणार नाही पुढं.
बरोबर आहे.
त्याला बी आनंद आहे ना की माझ्याबरोबर माझी पाठीमागची साईट हाही पळणारी. मग आपण
इतक्या दिवस तुम्ही मुलाखतीमध्ये का दिसला नाही?
तर कसं आहे, आमच्या भाचीच्या डोक्यात आलं म्हणलं चला.
हां. आणि विशेष म्हणजे
आणि सगळ्यात म्हणजे हे माझे दोन्ही भाचे आहेत ना, आता आमचं गणगोतले मोठे आहेत, 7-8-10 ट्रक भरतील,
हां.
पण माझ्या हे प्रेम म्हणजे जीवाच्या पलीकडे प्रेम करतात माझे ते.
जीवाच्या पलीकडे प्रेम.
हा टीमवर्क जर चांगला असेल ना तर माणसाला पळायला वाव मिळतो भरपूर.
बर बर.
टीमवर्क जर चांगला नसेल तर त्याचा काय उपयोग होत नाही.
बरोबर आहे.
मामा मामा भाचे भाचे म्हणजे बरंचसं काय घडते असं वाटतं का? तुम्ही तुमचं संतोष मामा भाचा, बरोबर? संतोष मामांचा मोहिल भाचा, मोहिलचे संतोष मामा मामा, संतोष मामांचे तुम्ही मामा, हे सगळे तिन्ही तिघही सगळे मामा भाचे सगळे जुळून येतोय का साज?
भरपूर.
हां.
ते सांगता येत नाही, म्हणजे असं बोलता येत नाही असं की माझ्यावर किती प्रेम करतात ते.
हां. बर.
आणि मी बी कसं माहिती आहे का, जे माझे जे प्रेम करतात ना, मी माझ्या हृदयात ठेवलेले असतात माणसं, मी बोलून दाखवत नाही कोणाला.
हां. बर. बर बर. पहिल्यांदा कधी अशी मुलाखत दिली का?
नाही, पहिल्यांदाच आपली मुलाखत.
आज पहिल्यांदा? बर.
तुमचं लाख लाख म्हणजे कसं माहिती आहे का, त्या शब्दाला हेच नाही, किती शब्द बोलाव हे थोडे कमी पडतील माझ्याकडनं.
लावला जातो. तुम्ही देवाच्या दारामध्ये गेलेला असता मंदिरामध्ये एखाद्या, त्यावेळेस तुम्हाला कळतं का बकासूर आज गेलाय मैदानात पळणार आहे त्यावेळेस?
दररोजची बातमी असते की ती.
होय.
माझ्या मुलाला, म्हणजे माझा लहान मुलगा आहे ना, त्याला लय आवड यायची, मोठ्या मुलाला आवड जास्त आहे.
हां. बर. बर.
पण आमची कशी भावना चांगली आहे की हा 100% जिंकून येणार म्हणजे येणार. आणि आतापर्यंत असं झालं नाही की हा बाहेर गेलाय आणि जिंकून आला नाही, असं कधीच झालं नाही त्याचं.
बर. आणि ज्यावेळेस तुम्ही तो मैदानात गेलाय आणि तुम्ही पण मंदिरात आहे, त्यावेळेस काय मागता देवाला मागणं?
काय नाही, जिंकून यायला पाहिजे तो, बाकी काही डोक्यात ठेवायचं नाही.
बर.
आणि त्याच्या डोक्यात गणितच फक्त हे की फक्त पळायचं, तो शेजारचा कसा पळतो हे काय घेणं देणं नाही त्याला, पण त्याला वडी तडी तो तिथपर्यंत येणार.
बर बर. नेणार. आता तो एकादश म्हणजे 11 वेळा हिंद केसरी झाला, हे सगळं जेव्हा तुमच्या गावामध्ये कळलं समजलं, त्यावेळेस ग्रामस्थांचा यांचा आनंद कसा होता?
नाही, भरपूर आनंद, म्हणजे त्या आनंदाला आहे ना हेच नाही त्याला, ते काय म्हणते ते माझ्या डोक्यात येणार, पारावारा नाही त्याला.
पारावर नाही होत. बरोबर
अहो गाव त्याचे खालून जरी पोरं गेले तरी तो हालत नाही, म्हणजे विचार करा ना.
बरोबर. अजून काय अपेक्षा बाळगली आता त्याकडनं?
काय नाही, तो फक्त सगळ्यांना सुख समाधानी ठेवावं.
हां
आत्तापर्यंत सगळे केले व्यवस्थित, त्याची त्यांनी तब्येत जपावं आणि व्यवस्थित राहावं.
हां हां. बर.
मी सांगतो ना, 100 नाही, तुम्ही तर किती झालं 11 वेळा सांगितले मला, 11, तर अजून मी त्याच्यावर दुप्पट का हे करणार,
11 वेळा हिंद केसरी, 22 वेळा हिंद केसरी व्हावा
22 नाही जास्त,
जास्त. बघा, सीमा नाही.
त्याला सीमा नाही. ज्यावेळेस माणूस पळतो ना तो विचार नाही करत, पण तो विचार करत नाही की आपल्या मागून कोण येईन का काय नाही, फक्त पळायचं टार्गेट फक्त डोक्यात तिचे.
हां, आणि तेवढंच फक्त हे असते.
हां.
बरं, आता आपण मामांकडे वळूया. संतोष मामा आहेत आणि मामा काय सांगाल? मला वाटतं ही अशीच पहिल्यांदा मुलाखत होती, इतक्या वेळा मामा भाच्याची झाली, मोहिल शेठची आणि तुमची, आणि आता तुम्ही भाचा झालाय आणि तुमचा मामा पण येतोय. काय सांगाल मामांच्या विषयी तुमच्या?
नाही, आपले बारीकपणापासून मामाने आपल्या सहकार्य भरपूर केलेलं आहे.
बर. काय सांगाल मामाच्या विषयी? म्हणजे कसा खडतर प्रवास होता तुमचा, जुना काळ सांगितला त्यांनी.
नाही, सांगेन तेवढं कमीच आहे काय आता.
असा योग कधी जुळून आला असता का मामा भाच्याची मुलाखत?
बरं, असं नाही नसता आला आता आपल्या देवामुळे जुळून आलाय. तसं आमचं मामा आमच्या घरी सारखे असतात, आम्ही त्यांच्या घरी जातो.
हां.
पण हे मुलाखतीचं काही तुमच्या मार्फत तुमचं बी अभिनंदन आहे.
आनंद कसा आहे मामा? हे सगळं कुटुंब एकत्र येत आहे, पै पाहुणे, नातेवाईक. एकादश हिंदकेसरी झालाय बकासूर, 11 वेळा हिंदकेसरी झालाय. हा सगळा आनंद कसा आहे नातेवाईकांचा तुमचा?
आनंद सगळ्यांचाच आहे, पण आता ह्या देवामुळेच अख्खा आनंद आहे, नाही तर असं कुटुंब कधी एकत्र येत नाही. तर आपलं कुटुंब एकच आहे, फक्त असं ह्याच्यामुळे अख्खे लोक येतात आता पण, बाहेरचे पण म्हणा, बाहेरचे पण.
आता सुद्धा माणसांची रिगच आहे, एक ना एक अर्ध्या तासांनी 15-20 मिनिटांनी थोडंसं कोणी ना कोणीतरी भेटायला येतंयच, वेगळाच आनंद आहे का
हो हो, एक आता त्याला देवच मानतात सगळी, त्याच्यामध्ये देवालाच भेटायला येतात, त्यांच्यामुळे आपल्याला बी आशीर्वाद भेटतोय अजून.
देवाला? आता मामा, प्रेक्षकांची इच्छा आहे बकासूरची भव्य दिव्य मिरवणूक सुसगावमध्ये आम्हाला कधी पाहायला मिळेल?
आता बैलपोळा आमचा जवळ आला त्यावेळेस त्याच्या जर आधी झालं तर होईन, पण बैलपोळ्याला तर भव्य मिरवणूक होणार त्याची.
सवडीने सगळ्यांचा विचार करून वेळ आणि तारीख ठरवली जाईल का?
हो, तुमच्या मार्फत मी तारीख सांगेनच, आणि जर त्याच्या आधी जर बैलपोळ्याच्या आधी योग आला तर तुमच्या मार्फत सगळ्या प्रेक्षक, बकासूर प्रेमी सगळ्यांना मी आमंत्रण देईनच.
हां. ज्यावेळेस 11 वेळा हिंद केसरी बकासूर झाला त्यावेळेस सुसगावमध्ये काय आनंद होता?
आमच्या गावात बकासूर प्रेमी म्हणा, बकासूर चाहते, काही गाडा मालकांनी बी बॅनर लावले, तुम्ही आता बघितलंयच, त्यांचं मी मनापासून धन्यवाद करतो.
बरोबर आहे. मामा, कोकणात लागलेत बॅनर, कोल्हापूरमध्ये लागलेत, बारामती तालुक्यातल्या वाणीवाडी, वाघळवाडी, त्यानंतरनं माळशिरस, त्याचबरोबर बरीच अशी महाराष्ट्रातली गावं आहेत, विविध गावांमध्ये त्याचे बॅनर लागलेले आहेत.
हो हो, मग कोकणमध्ये लागल्यात, रायगडमध्ये, मुंबईमध्ये लय ठिकाणी बॅनर लागलेत, कारण त्याच्यात एवढं प्रेमच आहे
हां, ज्यांनी ज्यांनी बॅनर लावले त्यांच्याविषयी दोन शब्द.
त्यांच्यासाठी धन्यवाद आणि शुभेच्छा त्यांना. त्यांनी कधी बी फोन करावा आपण त्यासाठी.
आणि जो भव्य दिव्य असं मिरवणूक होईल ती न भूतो न भविष्यती अशी मिरवणूक होईल.
हो होईल 100%.
फक्त तारीख आणि वेळ सगळ्यांच्या सवडीने.
हो, तारीख आणि वेळ आपल्याला कसं आहे, इथं तुम्ही बघितलं, तुम्ही मागच्या वेळेस आलं तर फक्त आपल्याला परमिशन काढायला, म्हणजे कसं आपण परमिशन काढतो, पण तरी पण थोडी परमिशन द्यायसाठी सहकार्य करावं सगळ्यांनी, कारण जर मिरवणूक काढली की लगेच बंद पाडाय हे येतात.
हां, बर बर,
आपण काही दैवाचीच मिरवणूक काढतोय, आपण काय आपल्या याच्या आनंदासाठी काढीत नाही, फक्त सहकार्य सगळ्यांनी करावं.
बरोबर आहे. बर
आणि सगळी देव मानतात, त्या माध्यमातून त्याचे मोठे फॅन म्हणजे मोठे मोठे पदावपी लोक आहे, त्यांना बी आवर्जून तुम्ही जरा सहकार्य करा आणि तुमच्या ह्याने आम्हाला मिरवणूक काढायला हे होईल.
बर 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 बर. त्याचबरोबर काही यावेळेस ह्या वर्षी त्याची ज्यावेळेस मिरवणूक होईल, ज्यावेळेस तुमचा प्रोग्राम अरेंज होईल, यावेळेस काही महत्त्वाच्या व्यक्ती येणार का?
100% येणार.
100%.
हो, सगळे येणार. म्हणजे बकासूर प्रेमी म्हणा, समालोचक असन, यूट्यूब चॅनल सगळ्यांना आमंत्रण देणार, माननीय अध्यक्ष असन, विलास पैलवान, सगळ्यांना आमंत्रण देणार.
हां,
मुंबई राहुल दादा पिन.
बर बर. म्हणजे सुंदर अशी मिरवणूक पाहायला मिळणार.
हो.
आणि मित्रांनो, मामाने ज्या पद्धतीने सांगितलं की सगळ्यांनी मिरवणुकीच्या ह्याच्यामध्ये सगळ्यांनी बकासूरला सहकार्य करा, कारण की बकासूर हा सर्वांचा आहे आपल्या.
हो.
आणि <clears throat> मामा, आता उद्या जे मैदान होतं आहे 61 फाट्याचं हिंदकेसरी मैदान होतं आहे, देशमुख पट्ट्याचं 61 फाट्याचं माळशिरसचं मैदान होतं आहे 16 जुलैला, काय सांगाल? तीच फाटी, तेच मैदान आहे, फक्त तारीख बदललेली आहे आता, काय सांगाल त्याच्याविषयी?
मैदानासाठी आयोजकांनी मागच्या वेळेस बी सहकार्य केले आणि आता त्यांनी दगडी बिगडी होत्या सगळ्या, या आयोजकांनी सगळ्या उचलून बाजूला टाकल्या.
हं.
तुमच्या कालची व्हिडिओ बघितलीच मी.
हं.
जास्तीत जास्त गाडा मालकांनी ते हे करा आणि माझ्याकडून मथुर आणि सर्जाला शुभेच्छा एक नंबरसाठी.
हं. हं. बरं बरं. मित्रांनो बघा, मामांनी बघा मथुर आणि सर्जाला शुभेच्छा दिल्यात. आणि बकासूरचं कसं नियोजन करण्यात आलंय?
बकासूरचं आहे नियोजन आहे, पण माझ्यातर्फे त्यांचं मी आता आपलं माझं बघतो तुम्हाला मी 2-3 मुलाखती म्हणतो मला 11 तारखे एक नंबर करायचा आहे आणि ती माझी इच्छा माझ्या वाघाने पूर्ण केली.
हं. हं. हां हां
त्याच्यामुळे मला 16 तारखे मग हिंद केसरी मैदान आहे, पण माझी इच्छा आहे मथुर आणि सर्जाने एक नंबर करावा.
हां. वा, धन्यवाद मामा. आप्पा आहेत मोहिल शेठ धुमाळ यांचे आजोबा आणि संतोष शेठ साळुंके मामा यांचे वडील आहेत. नमस्ते आप्पा.
नमस्ते.
काय आप्पा, आनंद कसा आहे?
खूप आनंद आहे.
हां, 11 वेळा हिंद केसरी झालाय.
ते सगळ्या महाराष्ट्राकरता झाला, कारण त्यांची साथ महाराष्ट्राची ते नाही.
हं. अजून काय सांगाल?
काय नाही, आपलं सगळं जिथलं तिथं चाललं आहे काय, त्याच्यामुळं सगळं आपलं हे काळजी नाही काय नाही, त्याने आपल्याला सगळं दिलं.
हं. सगळे दिले. बरं बरं. आणि आजचा आनंद कसा आहे?
नाही, खूप. आता रातची 12:30 1-1ला लोक येतात तरी मला उठायला.
बर
हां, ते नाही म्हणताय ना, इतक्या रात्री येतात. परवा दिवशी 12:30 लोक आले.
बर.
ते म्हणले आम्हाला बघायचं. मग उघडला गेट, बघा म्हणलं काय तुम्हाला करायचं करा.
मग बघितलं, काय म्हणले, काय समाधान झाले का?
हां, समाधानी झाली ती, म्हणजे बरं झालं आम्हाला, नाही तर एवढ्या लांबून आलो, कुठून आलं हे नाही सांगितलं, एवढ्या लांबून आलो, आम्हाला जायचं होतं याला एकवीरायला, म्हणून जाता जाता त्याचं पहिलं दर्शन घेतलं आणि मग आम्ही तिकडे चाललो.
बर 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 बर. पाहिल्यानंतर काय म्हणले मग?
बघितलं, फोटो बिटो काढ म्हणलं, मला काय धरून देत नाही तुमचं, तुम्ही असं लांबून फोटो कसं काढायचं तसं काढा आणि जा.
हं. बर. झालं. बर.
त्यांनी आपलं 15-20 मिनटं घालवली, फोटो बिटो काढलं आणि ती गेली.
मेहुण्यांविषयी काय सांगाल?
आणि मेवणं मग पहिल्यापासून साथ आहे त्याची, पहिल्यापासून आमचं म्हणजे काय नसलं तरी घेणं देणं सारखं चालूच असतं.
बर. गावामध्ये गेलता का, काय म्हणले गावात?
गावामध्ये सगळ्यांनी चर्चा काय नाही, आपलं हे सुताराचे बॅनर लावलं आहे,
बॅनर. हं.
अजून?
ठीक आहे म्हणलं सगळं. मग त्यांच्या विमानात की बैल ह्याच्या संग झुपतोय, त्याच्या संग बैल का पळत नाही.
हां.
पण आता सगळ्यांना मागा त्याचा द्यायला भाग पडतोय.
बरोबर.
आता आपण याला म्हणू की ह्यो बैल काढा झुपला, चांगला झुपा, नुसता चांगला झुपत तरी दुसरी कुठं बाहेर येतात.
बरोबर.
हा, त्याच्यामुळं याला बी काय आपल्याला बोलताय ना, ह्यो हे करतो, तर त्याच्यामुळं लोक म्हणायचे आपण आवडलं म्हणते, अहो चांगला बैल आणि आपला तुम्ही का ह्यो कायला झुप, पण ज्याची त्याची आशा असते. हा, आपण बी याला कधी काय म्हणत नाही, आपण कुणाला विसरीत नाही. पण लोकांनी सांगितलं नाही त्याचं त्यांचं नियोजन झालं, कसं झालं आपल्याला सांगतंय.
पण उजेडात येतो ना दुसरं बैल.
हा, मग त्याच्यामुळं म्हणून तर त्याला म्हणलं.
बरं.
ती म्हणली मग तुम्ही होता एवढं बैल नाही तर काय 2-3 हरला असता. पण म्हणलं नाही, दुसरा बैल तरी तो मोर आला आणि त्याच्या संग पळाला, म्हणजे त्याचं तरी नाव आलं म्हणलं.
बरं. पण आता झाला की 11 वेळा हिंद केसरी.
झालं, आपलं मन सगळं शांत केलं त्यांनी, काय आता त्यांनी ठेवलं नाही आपलं मन.
शांत आहे. बरं. बघा मित्रांनो, 11 वेळा हिंद केसरी झाला आहे. आप्पांनी त्यांच्या भावना व्यक्त केल्यात. आता इथं मामा थोडीशी माहिती देते. ही आपले मामांचे मित्र या ठिकाणी आलेत. मामा, काय सांगाल, काय कोण मित्र आहेत तुमचे, डेअरीचे आहेत का कसं काय?
हो, डेअरी अमोल डेअरीचे आपलं दूध आहे त्यांच्या डेअरीला ना.
हां. बरं, किती लिटर दूध जातं टोटल?
जातं 101 लिटर जातं.
101 लिटर. बरं बरं. अमूलला असतं का?
हो, अमोलला.
काय सांगाल साहेब, बकासूरची कशी काय चर्चा आहे डेअरीमध्ये, स्टाफमध्ये तुमच्या?
नाही, म्हणजे आमच्या पण त्याच्या म्हणजे भरपूर लोक आहेत म्हणजे चर्चेमध्ये अमोलमध्ये की म्हणजे गाडा शौकीन आहेत, भरपूर लोक आहेत आमच्यामध्ये.
हां. हां हां. बरं बरं बरं. आज सहज आला होता का व्हिजिट होती तुमची?
नाही, कसं आहे, मामांचं दूध आमच्याकडं कूलरला असतं ना, मग आम्ही असे बाहेर व्हिजिट दिल्यानंतर गोट्यांना व्हिजिट वगैरे देतो व त्यांची माहिती वगैरे घेतो, त्यांना आम्ही मार्गदर्शन करतो पशुखाद्याबद्दल किंवा बाबा अजून काही जनावरांच्या माहितीबद्दल आम्ही त्यांना मार्गदर्शन करतो.
बरं. बरं बरं. बरं.
आता म्हणजे मी ते आमच्या कूलरवाल्याला विचारलं बा हा कोड कोणाचा आहे, तर ते म्हणले बकासूरच्या मालकाचा आहे. म्हणलं मग ठीक आहे, मग आपण त्यांच्या गोट्याला व्हिजिट देऊन येऊ म्हणलं, बकासूरचं पण दर्शन होईल आपल्याला आणि कूलरचं म्हणजे आपल्या शेतकऱ्यांना म्हणजे म्हशी गोट्यांना पण आपल्याला भेटता येईल.
बर. बर.
आणि येता जा म्हणजे आता सकाळी येता येताच बॅनर म्हणजे सुसगावमध्ये भरपूर बॅनर लागले होते, थोडंसं बरं वाटलं.
पाहिला कसं? बरं बरं. बरं वाटलं. बरं बरं. बकासूरला पाहिलं, गोटा पाहिला, म्हशी
आम्ही पहिलं फर्स्ट टाईम म्हणजे बकासूरला मी पहिलं पाहिलं, म्हणजे गोट्यांवरती अनेक शेतकऱ्यांच्या जातो, पण बकासूरच्या गोट्यावरती मी फर्स्ट टाईम आलेलो आहे.
जाता. फर्स्ट टाइम आला तर किताब 11 वेळा हिंद केसरी झाला आहे, एकादश हिंद केसरी झाला आहे, एकादश पदवी त्यांनी घेतली, काय सांगाल त्याविषयी?
नाही, त्याच्याबद्दल तर तो शेवटी नंदी आहे, त्याच्याबद्दल अभिमान आहे.
चालतं, धन्यवाद दादा.